जय श्री स्वामी समर्थ. मी राकेश चौधरी आज माझ्या एकवीस दिवसांच्या मालिकेतला पहिला व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलोय. मित्रांनो, मी सुरुवात ह्या गोष्टीपासून करेन की मी हे तुमच्यासमोर का घेऊन आलोय. तर हे लोकाग्रहास्तव मी करतोय असं तुम्ही समजू शकता, कारण मला बऱ्याच दिवसांपासून माझ्या घरचे आणि खूप लोक सांगत होते की अरे बाबा, तू जे केलंस ते तू लोकांच्या पर्यंत पोहोचव, कारण कदाचित कितीतरी लोकांचे जीव याच्यामुळे वाचू शकतील. आणि माझ्यासोबतही तेच झालेलं आहे. संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं, काहीही दिसत नव्हतं समोर, आणि आयुष्य संपवायला जवळजवळ संपवलं होतं मी. आणि त्या अवस्थेतून मला माझ्या बायकोनी मला ही गोष्ट सांगितली की तुम्ही स्वामींच्या स्वामींचा धावा करा. मी म्हटलं आता काही पर्याय माझ्याकडे शिल्लक राहिलेला नाहीये, तर आपण हा एक मार्ग आपण अवलंबून बघू, असा विचाराने मी सुरू झालो. पण मला असंख्य अडचणी आल्या त्याच्यात, की मी भरपूर व्हिडिओ पण बघितले, भरपूर लोकांनी मला सांगितलंय की हे असं कर, असा जप कर, अशी साधना कर, असं स्वामींचा धावा कर, सगळं कर, जे जे काही मला सांगितलं ते. पण ते करताना तुम्हाला सगळ्यांनाही या गोष्टीतनं जेव्हा जातात तेव्हा तुम्हाला जाणवत असेल की आपलं मन जे आहे ना ते आडवं येतं. आणि माझ्या माझ्यासोबतही ते झालं की मी ही गोष्ट समजलो की सगळ्यात अवघड जर काही असेल माणसासाठी तर एका ठिकाणी शांत चित्ताने बसून साधना करणे. माणसाला शांत राहायला सांगितलं की ते जमत नाही, आणि ही सगळ्यात मोठी अडचण आपल्या समोर आहे. तर मी मग याच्यावरती अभ्यास केला, मी काही गोष्टी वाचल्या, काही गोष्टी ऐकल्या, आणि त्यातून मी ज्या अडचणी मला साधनेमध्ये येत होत्या त्याच्यावरती मी एक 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 हळूहळू मी तसं म्हणा तुम्ही विजयच मिळवला. तर मी समजून घेतलं की हे आहे काय नक्की आणि हे काय करायचं. तर तेव्हा मग मला जसं हळूहळू मी पुढे जात गेलो तसं मला समजलं की अरे हे तर भरपूर लोक आपल्याला सांगतात की रोज अकरा माळा जप जप स्वामींचा जप करा, स्वामींचं ध्यान करा, गाय गायत्री मंत्र करा, तुम्ही साधना करा, ध्यान करा. पण हे कसं करायचं हे काही मला सापडत नव्हतं. आणि मग मी हे शोधलं की हे सगळं करायचं कसं. मग सुरुवात तिथून झाली की स्वामी म्हणजे नक्की काय, स्वामी कोण होते, स्वामी दैवत होतं का, तर स्वामींनी देवत्व प्राप्त करून घेतलं होतं.
तर देवत्व प्राप्त करून घेतलं होतं म्हणजे काय की जर आपण खूप सखोल आपल्या भारतीय अध्यात्मामध्ये गेलो, आता भारतीय अध्यात्माची एक गणित अशी आहे, असं आहे मित्रांनो की ही गोष्ट खरं खरोखर अगदी खरी आहे की आपली सगळ्यात मोठी शक्ती जी आहे ते आपलं अध्यात्म आहे. कारण आपण आपले पूर्वज जे होते, आपण ऐकतोय आपली संस्कृती, आपलं अध्यात्म, आपली ध्यानधारणा, आपल्या सगळे जे सोपिस्कार आहेत आपल्याला जे सांगितलेले आहेत ते त्याच्याबद्दल आपण खूप ऐकतो. पण ह्याची ताकद खरी काय आहे ह्याचे जेव्हा तुम्ही अभ्यास कराल ना तेव्हा तुम्हाला समजेल की आपल्या अध्यात्मामध्ये फक्त एकच गोष्ट शिकवली आहे. आणि जर सगळ्या अध्यात्म जर जर मूळ सार काढलं ना ते आपल्याला आपलं अध्यात्म एकच गोष्ट सांगतं की मनावर ताबा मिळवा आणि जग अंकित करून घ्या. आपल्या अध्यात्माने आपल्याला आपल्या मनावरती राज्य करायला शिकवलं आणि त्याच्यावरतीच ज्या काही सिद्धी आणि जे काही ज्ञान प्राप्त झालं जे अद्भुत आहे, अद्भुत म्हणजे अद्भुत आहे. त्यावेळेस ते ज्ञान त्यांच्यापर्यंत कसं पोहोचलं हे हे अद्भुतच आहे, खरंच अद्भुत आहे. तर स्वामी काय होते की आपल्या अध्यात्मामध्ये जी चक्र सांगितलेली आहेत आपल्याला ती चक्र सहा आहेत आणि सातवं एक चक्र आहे. पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र, दुसरं आहे स्वाधिष्ठान चक्र, तिसरं आहे मणिपूर चक्र, चौथा आहे अनाहत चक्र, पाचवा आहे विशुद्धी चक्र, सहावा आहे आज्ञा चक्र. ही सहा चक्र जेव्हा या सहा चक्रांवरती जेव्हा आपण विजय मिळवतो तेव्हा जे सातवं चक्र आपल्याला प्राप्त होतं ते असतं सहस्त्रार चक्र. आणि हे सहस्त्रार चक्र जे आहे ते जेव्हा माणूस त्या माणसाला जेव्हा ते समजतं, उमगतं, तेव्हा त्याला प्राप्त होते ती सिद्धी. तर स्वामी ह्या सगळ्या सात चक्रांवरती विजय मिळवून सिद्धी मिळवलेले श्री दत्तात्रय अवताराची अभिव्यक्ती म्हणजे श्री स्वामी समर्थ. अगदी थोडक्यात लक्षात घ्या, ह्या सिद्धी त्यांनी जशाच्या तशा त्यांच्या चेतनेच्या आणि ऊर्जेच्या स्वरूपात आज आपल्या भोवती आहेत आणि आहेत म्हणजे आहेत. तुम्हाला जर का अनुभवायचं असेल तर अक्कलकोटला जाऊन समाधी मंदिरामध्ये फक्त दहा मिनिटं बसा ध्यान लावून, तुम्हाला जाणवेल. आणि मला जाणवले म्हणून तुम्हाला सांगतो, हे नक्की जाणवेल. तर मुळात हे आहे की मी आज हे सांगणार आहे की आपल्याला ही जी साधना आहे ही साधना करायची कशी. आज पहिलाच दिवस आहे, मी पहिल्या भागात फक्त तुम्हाला हे सांगेल की ही साधना सुरू करायच्या आधी सगळ्यात पहिलं काम आपल्याला काय करावं लागेल तर आपल्याला आपल्या मनावरती काम करावं लागेल. आणि ही गोष्ट जर अशी अवघड आहे, कारण होतं असं की बदल असतो ना तो बदल हा त्रास देणारा असतो.
बदल तर करावाच लागतो, पण बदल हा त्रास देणारा असतो आणि बदल केल्याशिवाय आपल्या आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट कधी घडू शकत नाही. आणि आजपर्यंतचा जर तुम्ही जगाचा इतिहास बघितला तर ज्या लोकांनी त्यांच्या मनावरती काम करून त्या त्यांच्या स्वतःमध्ये बदल घडवलेत त्या लोकांनी मोठ्या मोठ्या कामाचे ढीग लावलेत. तर बघा, असं आहे की आपण साधना करणार आहोत आणि साधना ही खूप सोपी आहे. म्हणजे मुळात गोष्ट अशी आहे की गोष्टी खरंच खूप सोप्या असतात आणि त्याला आपण क्लिष्ट करून ठेवतो. आणि जे नकार आहेत आपल्या अध्यात्मातले, त्या नकाराभोवती आपण इतके गुरफटलो गेलेत की त्याच्यातले जे सकार आहेत ना त्याच्याबद्दल आपण कधी विचारही करत नाही. तर ह्या सकारांबद्दल आपण बोलणार आहोत. आजच्या दिवशी मी तुम्हाला फक्त इतकंच सांगेल की येणाऱ्या एकवीस दिवसामध्ये प्रत्येक दिवशी मी तुम्हाला जे एकवीस दिवसाचे जे सगळे कार्यक्रम सांगणार आहे त्या एकवीस दिवसामध्ये तुम्ही साधनेसाठी तयार व्हाल, एवढी गोष्ट मात्र मी शंभर टक्के सांगतो तुम्हाला. आपल्याला जी साधना करायची आहे ती साधना आपल्याला काही हवं आहे म्हणून आपण करतो आणि ती जेव्हा बळजबरीने होते तेव्हा त्या साधनेमधला जो साधनेतली जी शक्ती असते, जी ऊर्जा असते ती राहत नाही. माझ्या मला माझं असं स्पष्ट मत आहे की तुम्हाला साधनेची आपल्याला गोडी लागली पाहिजे तेव्हा ती मनापासून होऊ शकते. तर ही साधनेची गोडी लागण्यासाठी काय करायला पाहिजे आणि ती साधना सोप्यातल्या सोप्या पद्धतीने कशी करता येऊ शकते. हे बघा, आपण जर स्वामी साधना जर केली ना तर फक्त दीड तास दिवसाचा आपला जाईल, तो पण सकाळचा आणि संध्याकाळचा असा मिळून तो दीड तास जाईल. पण ह्या दीड तास आपल्याला साधना जी आपल्याला करायची आहे त्या दीड तासाच्या साधनेच्या आधी आपल्याला त्या साधनेसाठी स्वतःला तयार करायचं आहे. आपण अगदी छोट्या गोष्टींपासून सुरुवात करणार आहोत. उद्याच्या भागात जेव्हा आपण भेटू तेव्हा मी तुम्हाला ओंकारापासून सुरुवात करेन. ओंकार हा काय आहे आणि साधनेमध्ये ओंकाराचं महत्व काय आहे ते आपण उद्या जाणून घेऊ. आणि उद्या आपण उद्याच्या भागामध्ये आपण हे बघू की सुरुवात आपली उद्यापासून होणार आहे या सगळ्या गोष्टींची. आणि आपण पहिले उद्यापासून आपण मन तयार करणार आहोत आपलं. या कलियुगामध्ये आपल्या मनाला स्थिर करणं हे अवघड आहे आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्या दुःखाचं मूळ कारण जे आहे या आपल्या मनाने तयार केलेल्या भावना आहेत, दुसरं काही नाही. मनावरती ताबा मिळवला की भावनांवरती तुम्हाला नियंत्रण ठेवता येतं आणि भावनांवरती नियंत्रण तुम्ही ठेवलं तर मग सगळं काही शक्य आहे, सगळं काही शक्य आहे. म्हणजे या भौतिक जगातली सुख जी आपल्याला पाहिजे आहेत, जे आपल्याला वाटतात की की आपल्याला आपले स्वप्न आहेत, आपली आपली ध्येय आहेत, ते निश्चित करणं हे सोपं जातं. त्याचं कारण मनातली भीती संपते. हे बघा, साधना काय करते की साधना आपलं भय संपवते.
आपला आत्मविश्वास वाढवते आणि आपल्याला त्या आपली जी ऊर्जा आहे ते आता स्वामींच्या चेतनेशी जोडण्याचा प्रयत्न जे करते ती असते साधना, आणि आपल्याला तीच करायची आहे. तर मित्रांनो, संलग्न राहा माझ्यासोबत. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या माहितीतल्या ज्यांना याची गरज आहे, आणि तुम्हीही याच्याशी जोडलेले राहा. मी तुम्हाला ही गोष्ट निश्चित सांगतो की आपण हा इतका सहज होणार आहे प्रवास, इतका सहज प्रवास होणार आहे की तुम्हाला मजा होईल, तुम्हाला तुम्हाला गंमत वाटेल आणि तुम्हाला खरंच कळेल की अरे हे खरंच इतकं सोपं आहे का, आणि हे खरंच आपण करून बघू. आणि तुम्ही एक एक दिवसाला रोज मी जे एक दिव प्रत्येक दिवशी जे सांगेल तुम्ही ते खरंच करून बघा. तुम्हाला काही गोष्टींच्या तुमच्या जाणीवेच्या पातळ्या ज्या आहेत ना त्या नक्की उंचावतील आणि तुम्ही स्थिरावाल. ही गोष्ट मात्र मी तुम्हाला निश्चित सांगतो. आज मी इथेच थांबतो मित्रांनो. जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.